प्रत्येक infertility कपल हा तेवढाच डेस्पिरेट असतो किंवा आपल्याला असं म्हणता येईल की एखादी स्त्री आई होण्याचं म्हणजे तिचं सगळ्यात महत्त्वाचं स्वप्न असतं किंवा काय. सो तशा डेस्पिरेशनमध्ये जेव्हा कपल तुमच्याकडे येतो की मला IVFच हवं आहे किंवा काय हवं आहे आणि तुम्हाला जर ते वैद्यकशास्त्रानुसार असं वाटत असेल की आपण या केसमध्ये थांबू शकतो किंवा थोडा वेळ घेऊ शकतो, सो मग अशा वेळेला तुम्ही त्या कपलला कसं कन्व्हिन्स कराल?
<laughs> सो अशा कपलला सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे आम्हाला काउन्सिलिंग करायला लागतं की ही प्रोसेस नक्की काय आहे आणि हे सगळं अज्ञानातून आलेलं आहे ना. हे काही मेडिकल फील्डचा किंवा IVF विषयीचं प्रॉपर नॉलेज असल्यामुळे हा विचार नाही आलेला आहे, हे अज्ञानातून आलेलं आहे. IVF trap काय माहिती नाही त्यांना, IVF मध्ये काय काय प्रोसेस असते ती माहीत नाही आहे, त्याच्या आधीच्या ह्या दोन ज्या स्टेजेस आहेत त्या माहीत नाही, त्याचा सक्सेस रेट किती माहीत नाही आहे. एकतर तुम्हाला तुमच्या IVFच्या सायकलमधून मिळणाऱ्या पैशाचा त्याग करायला लागतो आणि दुसरं त्यांना वेळ देऊन समजावून सांगायला लागतं की बाबा ह्याची तुम्हाला गरज नाही आहे. दरचं उदाहरण आहे, ती आली तर ते आले ते IVF साठीच आले होते. आम्ही काउन्सिलिंग केलं, त्यांचं कन्व्हिन्स केलं. तिला PCOD होतं, ते ड्रिलिंग करायचं होतं, laparoscopy केली आणि within 2 months she conceived. So they were very happy की बाबा आम्ही आलो होतो IVF साठी पण नॅचरली कन्सिव्ह झालो.